Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. pradosh vrat. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रदोष व्रताची माहिती बघणार आहोत. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी जी व्रतं केले जातात त्यापैकी सर्वात प्रभावी व्रत म्हणजे pradosh vrat. तर pradosh vrat म्हणजे काय, ते कोणी करावं, कसं करावं, कधी करावं, ह्या व्रताचा पूजाविधी काय आहे, याचं महत्त्व काय, किती वर्ष आपण हे व्रत करावं, आपल्या ज्या वेगवेगळ्या मनोकामना असतात, इच्छा असतात, त्यानुसार कोणतं प्रदोष व्रत करावं, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील नक्की विचारा. जसं एकादशीचे हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी केलं जातं, तसंच प्रदोष व्रत हे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी करण्यात येतं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात, एक शुद्ध पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्षातील जी त्रयोदशी असते या तिथीला प्रदोष असं म्हणतात. प्रदोष व्रत हे दोन प्रकारे करण्यात येतं. पहिला जो प्रकार आहे या पद्धतीमध्ये प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षामधील जी त्रयोदशी असते त्या तिथीला संकल्प करून या व्रताची सुरुवात करावी आणि सलग 11 त्रयोदशी हे व्रत करावं किंवा 24 त्रयोदशी म्हणजेच वर्षभर हे व्रत करावं. सुरुवात आपल्याला करायची आहे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशीच्या दिवशी. आपली कुठलीही मनोकामना असेल, कुठलीही इच्छा असेल, या व्रतानं पूर्ण होते. दुसरा जो प्रकार किंवा दुसरी जी पद्धत आहे ती आहे वारानुसार करण्यात येणारं प्रदोष व्रत. म्हणजे ही जी त्रयोदशी तिथी आहे शुक्ल पक्षातील किंवा कृष्ण पक्षातील, ती ज्या वारी येईल, समजा रविवारी आली तर तो रवी प्रदोष, सोमवारी आली तर तो सोमप्रदोष. तर या प्रत्येक प्रदोषाचं, वारानुसार येणाऱ्या प्रदोषाचं एक विशिष्ट महत्त्व आहे आणि त्यानुसार हे व्रत केलं जातं. चांगलं आरोग्य किंवा दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी रवी प्रदोष हे व्रत करावं. प्रापंचिक सुखासाठी सोमप्रदोष हे व्रत करावं. कर्जमुक्तीसाठी भौमप्रदोष म्हणजेच मंगळवारी येणाऱ्या प्रदोषाचं व्रत करावं. कुठल्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी बुध प्रदोष करावा. आता सध्याला shravan महिना सुरू आहे. shravan महिन्यामध्ये दोन प्रदोष आहेत, 6 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट. पैकी शुक्ल पक्षातील जो प्रदोष आहे म्हणजेच 6 ऑगस्ट रोजी बुध प्रदोष आला आहे. आपली कुठलीही मनोकामना असेल, आपण या बुध प्रदोषाच्या दिवशी म्हणजेच 6 ऑगस्टच्या दिवशी व्रताला आरंभ करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुखशांतीसाठी तसंच शत्रुपीडेपासून संरक्षण होण्यासाठी गुरुप्रदोष करावा. सौभाग्य प्राप्तीसाठी, विवाह सुखासाठी, विवाह जमण्यासाठी शुक्र प्रदोष करावा. आणि संततीविषयक आपले काही प्रश्न असतील तर आपण शनी प्रदोष हे व्रत करावं. शुक्ल पक्षातील शनी प्रदोष या तिथीला आपल्याला संकल्प करायचा असतो आणि याच दिवशी आपल्याला व्रताला सुरुवात करायची असते. प्रदोष व्रत कुठलंही सुरू करताना शुक्ल पक्षातील त्रयोदशीला सुरू करावं आणि आपण किती दिवस करणार आहोत त्याप्रमाणे संकल्प करावा. कमीत कमी आपण एक वर्षभर हे व्रत करावं म्हणजे 24 त्रयोदशी.
अशा पद्धतीनं हे प्रदोष व्रत करावं. हे अत्यंत प्रभावी व्रत आहे. अगदी त्याच्या आतच आपली मनोकामना पूर्ण होईल, आपल्याला अनुभव येतील. त्या त्या प्रदोषाच्या दिवशी म्हणजे आपल्याला जर शनी प्रदोष व्रत करायचं असेल संततीसाठी तर आपण शनी प्रदोष या तिथीला आपल्या व्रताची सुरुवात करायची, त्या दिवशी संकल्प करायचा. प्रदोष व्रताचे नियम काय, कुठले नियम पाळायचे? ज्या दिवशी आपण प्रदोष करणार असाल, प्रदोष करण्याच्या एक दिवस अगोदर म्हणजे द्वादशी तिथीला आणि त्रयोदशी तिथीला आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं असतं, मांसाहार करायचा नाही. प्रदोष ज्या दिवशी असेल त्या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी उपवास सोडायचा म्हणजेच भोजन करायचं. ज्या त्रयोदशीला आपण व्रत सुरू करणार असाल त्या दिवशी संकल्प जरूर करा. संकल्पानं आपल्या कार्याची सिद्धी होत असते. आपलं व्रत पूर्ण झाल्यावर समजा आपण 11 त्रयोदशीचं व्रत केलं किंवा 24 त्रयोदशीचं म्हणजे एक वर्षाचं व्रत केलं तर त्यानंतर येणारी जी त्रयोदशी असते त्या दिवशी आपण उद्यापन करावं. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. कुठल्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील त्रयोदशीला आपण आपलं व्रत सुरू करू शकता. संकल्प न करता प्रदोष व्रत करता येतं का? आपण प्रदोष व्रत संकल्प न करता देखील करू शकतो, आपल्या मनोकामनेसाठी, इच्छेसाठी किंवा भगवान शंकराच्या सेवेसाठी. महिलांच्या बाबतीत जर मध्ये मासिक अडचण आली तर आपण त्या दिवशी फक्त उपवास करा आणि तो जो प्रदोष असतो तो आपल्या संकल्पातील जे प्रदोष असतात त्यामध्ये धरायचा नाही. तेवढा दिवस किंवा तेवढा प्रदोष सोडून आपण मग आपली जी संख्या असेल त्रयोदशींची ती पूर्ण करावी. समजा सुतक, आजारपण किंवा काही दुसरं कुठलीही आपत्ती आली ज्यामुळं आपल्याला व्रतामध्ये खंड पडला तर तेवढे व्रत आपण तेवढे प्रदोष सोडून द्या आणि नंतर आपण आपलं जे व्रत असतं ते पुढे सुरू ठेवावं. व्रताच्या दिवशी बाहेरचं अन्न किंवा हॉटेलचं अन्न, परान्न खाऊ नका. संपूर्ण दिवस शिव आराधनेमध्ये घालवायचा. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला शिवपूजन करायचं असतं, त्यावेळेला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, स्वच्छता ठेवायची. शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करून पूजा करा. आपल्या कपाळाला भस्म लावावं. तर साधारणतः एवढे नियम पाळून आपण प्रदोष व्रत अवश्य करावं. आता आपण बघूया हे व्रत कसं करावं, पूजा कशी करावी. प्रदोष व्रताची जी पूजा असते ती आपल्याला प्रदोषकाळी म्हणजेच सायंकाळीच करायची असते. सूर्यास्ताच्या अगोदर 1.5 तास आणि सूर्यास्तानंतरचा 1.5 तास हा जो काळ असतो हा साधारण प्रदोष काळ असतो. या काळात आपण पूजा करावी. त्या अगोदर स्नान करावं. आपण ही पूजा घरी किंवा मंदिरामध्ये देखील करू शकता. देवघराजवळची जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी आसन म्हणजेच एखादं पाट किंवा चौरंग मांडावा. आपल्या स्वतःला बसायला एखादं आसन घ्यावं. पांढरे वस्त्र परिधान करावं, भस्म लावावं. पूजेला बसताना आपलं तोंड पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे होईल अशा पद्धतीने बसा. दक्षिणेकडे तोंड करून बसू नका. ओम नमः शिवाय हा मंत्र मनातल्या मनात म्हणा. भगवान शिवाचं स्मरण करायचं, ध्यान करायचं. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या, दिव्याचं पूजन करा. त्यानंतर आपला देवघरातील जो गणपती बाप्पा असतो, गणपती बाप्पाचं पूजन करा. त्यांना गंधाक्षता पुष्प अर्पण करायची. गणेश पूजनानं कुठल्याही पूजेची आपण सुरुवात करत असतो. ही पूजा आपल्याला प्रत्येक प्रदोष व्रताच्या दिवशी करायची, म्हणजेच महिन्यातून 2 वेळा त्रयोदशी येईल. प्रत्येक प्रदोष व्रताच्या दिवशी सायंकाळी प्रदोषकाळी ही पूजा करायची असते. मात्र आता मी आपल्याला जो संकल्प सांगणार आहे हा संकल्प आपण फक्त ज्यावेळी व्रत सुरू करणार असाल त्या पहिल्या प्रदोष व्रताच्या दिवशी सायंकाळी हा संकल्प करावा. संकल्पामध्ये आपल्या मनातील इच्छा आपण भगवान शिवाला बोलून दाखवावी. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये एखादं फूल घ्यावं, भगवान शिवाचं स्मरण करायचं, शिवाला प्रार्थना करायची, हे शंभूदेवा, मी तुमचं प्रदोष व्रत करत आहे आणि त्या प्रित्यर्थ उपवास, व्रतकथा वाचन, मंत्र जप, आपली पूजा करणार आहे. माझ्याकडून हे व्रत आपण करून घ्यावं, माझी मनोकामना पूर्ण करावी अशी विनंती भगवान शिवाला करायची. हातातलं पाणी तामणामध्ये सोडून द्या. हे पाणी झाडाला घालावं, तुळशीला घालू नका. हा संकल्प आपल्याला व्रत सुरू करताना पहिल्या त्रयोदशीच्या दिवशी फक्त करायचा आहे. इतर वेळेला फक्त बाकीची जी पूजा आपण तेवढी पूजा करावी. यानंतर शिवलिंगाची पूजा, ही पूजा आपण संध्याकाळी करत असतो, प्रदोषकाळी करायची असते. तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं, शिवलिंगाची आता षोडशोपचारे पूजा करायची. प्रथम शुद्ध पाणी व्हायचं, 3 पळी शुद्ध जल शिवलिंगावरती व्हायचं. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर पंचामृत, दूध, दही, शुद्ध तूप, साखर आणि मध एकत्र करून पंचामृत करा किंवा हे सर्व पदार्थ आपण वेगवेगळे वाहू शकता, जसं आपण रुद्राभिषेक करताना वाहतो. ओम नमः शिवाय पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा 3 पळी शुद्धोदक व्हायचं, म्हणजेच शुद्ध पाणी व्हायचं. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मनातल्या मनात ओम नमः शिवाय म्हणत राहायचं. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्या आणि चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवावेत, त्यावरती शिवलिंग स्थापन करा. शिवलिंगाला भस्म लावावं, चंदन किंवा पांढरं गंध लावावं, पांढरी फुले अर्पण करावीत, बेल पानं अर्पण करावीत, धूप दीपानं ओवाळावं. शिवाला आवडणारे पांढरे पदार्थ म्हणजेच दूध साखर किंवा खिरेचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करावी. प्रदोष व्रताची जर पोथी आपल्याला मिळाली, त्यातील जी कथा असते प्रदोष कथा, ती श्रवण करा किंवा वाचावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा म्हणजेच एक माळ जप करावा. व्रतारंभ करताना म्हणजेच पहिल्या त्रयोदशीला तसंच प्रत्येक त्रयोदशीला संध्याकाळच्या वेळेला प्रदोषकाळी आपल्याला ही पूजा करायची आहे. फक्त संकल्प आपण पहिल्या दिवशी म्हणजेच व्रत आरंभ करताना पहिल्या त्रयोदशीला करावा. संकल्प करतानाच आपण हे बोलून दाखवावं की आपण हे किती त्रयोदशींचं व्रत करणार आहात. कमीत कमी 11 त्रयोदशी किंवा 24 त्रयोदशी म्हणजेच एक वर्षासाठी हे व्रत करावं. प्रत्येक त्रयोदशीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा विसर्जित करायची. विसर्जित करण्यापूर्वी शिवलिंगावरती एखादं पांढरं फूल व्हायचं, भगवान शिवाला नमस्कार करायचा आणि पूजा आवरून घ्यायची. फुलं वगैरे जे असतं निर्माल्य ते वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं. आपलं व्रत संपलं की उद्यापन करायचं.
त्रयोदशीलाच उद्यापन करावं. उद्यापन कसं करावं? उद्यापनाच्या दिवशी सायंकाळी आपल्याला अगदी अशीच पूजा करायची असते. संध्याकाळच्या वेळेला स्नान करावं, शुचिर्भूत व्हायचं, शुद्ध तुपाचा दिवा, गणपती पूजन, त्यानंतर शिवलिंगावरती शुद्ध जलानं पंचामृतानं अभिषेक करायचा. या दिवशी केळीचा नैवेद्य तसंच गव्हाचा जो रवा असतो त्याचा शिरा अवश्य करावा. दही भाताचा नैवेद्य दाखवावा. भगवान शिवाला नारळ अर्पण करावं. शक्य झाल्यास दीपदान करावं. दीपदान करताना जवळपास कुठं शिवालय असेल त्या ठिकाणी जाऊन दीपदान करा. एखादं जोडपं किंवा मेहून जेवू घालावं. त्यांना वस्त्रदान करा. वस्त्रदान करताना पांढरे वस्त्र दान करावे. शुद्ध तुपाचं दान करा. ब्राह्मणांना सत्पात्री दान करावं. दक्षिणा द्यावी. आपल्या जवळपास शिवालय असेल त्या ठिकाणी जाऊन देखील शिवलिंगाची अशा पद्धतीनं पूजा करा. नंदीची पूजा करावी. तेथील जे पुजारी असतात त्यांना यथाशक्ती दान करा. आपल्याला घरी जर शक्य झालं तर हवन करावं. हवन करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा उच्चार करून अग्नीमध्ये काळे तीळ आणि शुद्ध तूप यांच्या 108 आहुती द्याव्या. म्हणजे ओम नमः शिवाय नमः स्वाहा स्वाहा म्हणताना शुद्ध तूप आणि काळे तीळ एकत्र करून अग्नीमध्ये अर्पण करायचे. शक्य झाल्यास हवनही करा. उद्यापनाचा जो स्वयंपाक असतो त्यामध्ये कांदा लसूण घालू नका. आता shravan महिना सुरू आहे. shravan महिन्यामध्ये 6 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट या दोन्ही दिवशी प्रदोष आला आहे. दोन्हीही बुध प्रदोष आहे. आपली कुठलीही मनोकामना पूर्ण व्हावी आपल्याला असं जर वाटत असेल तर आपण हे दोन्ही प्रदोष करू शकता. एक वर्षासाठी किंवा 11 त्रयोदशींचं व्रत जर आपल्याला सुरू करायचं असेल तर आपण 6 ऑगस्ट रोजी सुरू करू शकता किंवा कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात जी त्रयोदशी येते त्या दिवशी आपण प्रदोष व्रताला सुरुवात करू शकता. तर भगवान शिवाला प्रसन्न करणारं, भगवान शिवाचं आवडतं हे प्रदोष व्रत आपल्यापैकी ज्यांना ज्यांना करायचं असेल आपण ते करावं. ज्यांना संकल्प करून करायचं असेल ही सेवा त्यांनी अवश्य करा. ज्यांना फक्त एक सेवा म्हणून प्रदोष व्रत करायचं असेल, कुठल्याही महिन्याचा जो प्रदोष असतो तो आपण उपवास करून संध्याकाळच्या वेळेला शिवपूजन करायचं आणि संपूर्ण दिवस शिव आराधनेमध्ये घालायचा. उपवास संध्याकाळी सोडून द्यायचा. आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा भगवान शंकराच्या सेवेसाठी आपण अशा पद्धतीनं प्रदोष उपवास करू शकता. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. काही शंका असतील नक्की विचारा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.